आम्ही इथे सगळं क्लिअर केलेलं आहे.
मॅडम, सर्वप्रथम खूप खूप स्वागत आहे तुमचं आणि खूप खूप शुभेच्छा नवीन अध्यायासाठी.
गुलाब भालेरावजी,
देवमाणूस एवढा तो प्रचंड गाजलेला आणि आता त्याचा तिसरा भाग येतो प्रेक्षकांसमोर, मधला अध्याय. काय सांगाल, काय याच्यामध्ये नवीन दडले जे प्रेक्षकांसमोर तुम्ही मांडणार आहात?
ह्याच्याबद्दल मी अजिबात तुम्हाला काही सांगणार नाही आहे, हे माझं उत्तर आहे. कारण माझी ही इच्छा आहे की 2 जूनपासून प्रेक्षकांनी स्वतः उपस्थित राहून मधल्या अध्यायामध्ये काय आहे हे बघायला पाहिजे, ही माझी इच्छा आहे.
Let audience decide. प्रोड्युसरचा प्रत्येक वेळी टेक असतो की काही ना काहीतरी प्रेक्षकांसमोर प्रत्येक वेळी मांडत असणे क्रिएटिव्हिटीनुसार. ऑब्व्हियसली फायनान्शियली गोष्टी असतातच, पण क्रिएटिव्हनुसार काय आपण मांडतो याची जाणीव प्रोड्युसरला पहिली असते. जेव्हा तुम्ही स्क्रिप्ट सिलेक्शन करत होता, what is that one particular moment or element which you like the most, which you hook the most, तो ज्या प्रकारे तुम्ही याला होकार दिला?
मला खरं तर हा मुद्दा माझा देवमाणूस सीझन 1ला होता, कारण मला असं वाटत होतं की सगळ्या एकाच पठडीतले शोज येत आहेत, सगळीकडे सासूसून हा एक ड्रामा आहे, रोमॅन्स हा एक ड्रामा आहे, तर आपण काहीतरी वेगळं काही घेऊन येऊ शकतो, हा थॉट होता. आणि त्याच्यातून ह्याचा जन्म झाला की आपण म्हणलं काहीतरी एक वेगळं ट्राय करूयात. आणि झी मराठीचे खूप आभार की असलं काहीतरी वेगळं त्यांनी ट्राय करायला दिलं, कारण ही पण खूप मोठी गोष्ट आहे, इतकं सोपं नाही आहे हे decision घेणं.
क्या बात है. Correct correct correct.
तर त्यांनी ते घेतलं आणि त्यांनी तेवढंच दुसऱ्या सीझनला सपोर्ट केलं आणि ते आता ह्या मधल्या अध्यायाला तेवढाच सपोर्ट करतायत. तर आता पुन्हा एकदा विश्वास ठेवून ते हे सगळं करतायत, याचा डेफिनेटली खूप आनंद आहे.
क्या बात है, क्या बात है. मॅडम, याच्या पहिलेचे जे भाग होते सगळे प्रचलित चांगल्या प्रकारे झाले, प्रचंड प्रतिसाद त्या भागांना भेटला. काय वाटतं, कुठेतरी प्रेशर आहे का तुम्हाला, म्हणजे आपण जेव्हा तिसरा अध्याय
100% आहे, 100% आहे, कारण त्याच्याशिवाय ते
किरणजी गायकवाड.
कारण का तो एक माइलस्टोन टच झालेला आहे आणि
होणार नाही. आणि जेव्हा जेव्हा एक हिट शो आपण करतो आणि त्याचाच पुढचा सीझन जेव्हा आपण करतो त्यावेळेला ती जबाबदारी दुप्पट वाढते.
करेक्ट करेक्ट.
तर माझ्या पोटात आता खूप मोठा गोळा आहे, म्हणजे मी जरी आता तुम्हाला अशी नटलेले दिसत असेल तरी ॲक्च्युली मी टेन्शनमध्ये आहे जोपर्यंत लॉन्च होत नाही आणि जोपर्यंत प्रेक्षकांचा रिस्पॉन्स कळत नाही.
किती आता प्रोड्युसर मधून किती धावपळ, ऑब्व्हियसली आम्ही बघितलं तुमचे सन मराठीवरती प्रोजेक्ट चालू आहेत, झी मराठीवरती प्रोजेक्ट चालू आहे, ऑब्व्हियसली खूप धावपळ तर असेलच, पण किती चांगल्या प्रकारे तुम्ही ॲज अ क्रिएटिव्ह नुसार गोष्टींना टाइम देता आणि कशा प्रकारे सगळ्या गोष्टींना तुम्ही,
हो, माझी टीम इतकी मस्त आहे ना, म्हणजे एकतर किरण गायकवाड स्वतः इतका उत्तम नट आहे की तो त्या सगळ्याचा खूप अभ्यास करतो.
क्या बात आहे. हा हा
आणि राजू सावंत सर जे आपले डिरेक्टर आहेत, स्वप्नील गांगुर्डे आणि विशाल कदम हे आपले रायटर्स आहेत ज्यांनी आतापर्यंत केलं होतं, आणि बाकी पण सगळी माझी क्रिएटिव्ह टीम, तर ते सगळेजण पण त्यामध्ये त्यांचा खूप मोठा सहभाग आहे.
क्या बात
म्हणजे तर मला हे सगळं काही एकट्या माणसामुळे कधी होत नाही, it's team, it's always the team.
है. Team work, correct correct.
तर एक मस्त टीम मला लाभली आहे, हे माझ्यावरचं ब्लेसिंग आहे.
कधी कधी आपण बघतो, जेव्हा आपण सिक्वेन्स घेऊन येतो किंवा त्याचे रूपांतरवाले पार्ट घेऊन येतो, तर कधी कधी हे नवीन चेहऱ्याची पण गरज त्या स्क्रिप्टनुसार असते. असं तुम्हाला वाटलं कधी की किरणच्या जागी जर दुसऱ्या कोणाला घेतलं तर तो रिस्क?
मी स्वप्नात पण नाही विचार करू शकत या बाबतीत.
किरणला घ्यायचं म्हणून मधला अध्याय जन्माला आला, कारण आपण ऑलरेडी फाशी दाखवली होती, पण मग मधला अध्याय हा जन्मालाच आला किरणमुळे.
क्या बात आहे. क्या बात आहे.
तर पहिल्यापासून डिसाइडेड होतं की देव माणूस म्हणजे किरण गायकवाड आणि किरण गायकवाड म्हणजे देव माणूस, तर ते त्यांचं समीकरण आहे.
क्या बात आहे. आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे की पहिल्यापासून डिसाईड होतं, तर ऑब्व्हियसली याच्या पुढचे पण भाग आम्हाला बघायला भेटतील, हे पहिल्यापासून डिसाईड असेलच.
म्हणजे एक प्रकारचा ब्रँड तयार झाला देव माणूस.
फ्रँचायझी म्हणजे आहे प्लॅनिंग आहे पुढे?
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच. मी आता काहीच कमेंट करणार नाही, पण मला असं म्हणणं की काय तुमची इच्छा पूर्ण हो अशी तुम्ही इच्छा व्यक्त करा आणि मॅनिफेस्ट केलं तर होईलही.
अरे वा.
क्या बात आहे, क्या बात.
एक मिनिट. आता आपल्या अशोक बाबांना पद्मश्री अवॉर्ड मिळाला, तर तुमचं काय असं प्रतिक्रिया, तुम्हाला काय वाटतं?
अशोक मामा हे माझे इतके लाडके आहेत आणि त्यांना पद्मश्री मिळालं आणि जेव्हा मी तो व्हिडिओ पाहिला तर मी तो परत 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 बघत होते, कारण इतकं कौतुक, इतका अभिमान वाटत होता त्या सगळ्या गोष्टीचा. मामांकडनं आम्ही सगळेच जण खूप शिकलोय. ज्यांनी ज्यांनी मामांबरोबर काम केलंय ते आपोआपच डिसिप्लिन होतात, ते आपोआप हार्डवर्क करायला लागतात, आपोआप आपला रोल घडवायला लागतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी अजिबात सोप्या नाहीत. म्हणजे नट म्हणून आम्ही त्यांच्याकडनं शिकलोच, पण त्याच्या मागची जी मेहनत आहे ती कशी घ्यायला पाहिजे हे मामांकडनं शिकण्यासारखं खूप आहे. त्यामुळे प्रचंड कौतुक वाटतं मला. आणि मामा कॉंग्रॅच्युलेशन्स, खूप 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 तुम्हाला उदंड आयुष्य लाभो आणि तुम्ही आम्हाला असेच एंटरटेन करत राहो.
जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
तुम्ही देव माणूसवरती इतकं प्रचंड प्रेम केलं आहे, तर तसंच देवमाणूसमधला अध्याय याच्यावरही तुम्ही प्लीज खूप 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 प्रेम करा आणि प्लीज पाहायला विसरू नका. रोज रात्री 10 वाजता देवमाणूस मधला अध्याय 2 जूनपासून फक्त झी मराठीवर.